आहे Prakash Ambedkar यांच्या संदर्भात. पुण्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची सभा होते. वसंत मोरेंच्या प्रचारासाठी आंबेडकर हे पुण्यामध्ये असणार आहेत. Prakash Ambedkar यांची पुण्यामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. वसंत मोरे यांचा प्रचार करण्यासाठी Prakash Ambedkar हे आज पुण्यामध्ये असणार आहेत. वसंत मोरे यांचा प्रचार करण्यासाठी Prakash Ambedkar पुण्यामध्ये जाणार आहेत. पुण्यामध्ये Prakash Ambedkar यांची तोफ धडाडणार आहे. त्यामुळे नेमकं Prakash Ambedkar यावेळी काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वसंत मोरे यांनी Prakash Ambedkar यांच्या वंचितमध्ये प्रवेश केल्यानंतर आता त्यांची प्रचार सभाही आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेसाठी Prakash Ambedkar हे आज पुण्यामध्ये आहेत. वसंत मोरे यांचा प्रचार करण्यासाठी Prakash Ambedkar पुण्यामध्ये असणार आहेत. पुण्यामध्ये त्यांची सभा होणार आहे. या सभेमध्ये नेमकं Prakash Ambedkar काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, Prakash Ambedkar हे वसंत मोरे यांच्या प्रचारासाठी पुण्यामध्ये असणार आहेत. कशा पद्धतीने संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय?
हो जान्हवी, नक्कीच आज Pune लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरेंच्या प्रचारासाठी आज Prakash Ambedkar पुण्यात असणार आहेत. आज पुण्यात सायंकाळी 6 वाजता ते जाहीर सभा देखील घेणार आहेत. बाबा भिडे पुलाजवळ नदीपात्रात ही सभा होणार आहे आणि या सभेमध्ये Prakash Ambedkar जे आहेत ते आपल्या उमेदवार वसंत मोरे यांचा प्रचार करणार आहेत. आपल्याला यापूर्वी माहित आहे की वसंत मोरे यांच्या प्रचारासाठी यापूर्वी देखील Prakash Ambedkar यांनी जाहीर पत्रकार परिषद घेतली होती आणि आज प्रकाश आंबेडकरांची जी सभा होणार आहे ती भव्य सभा होणार आहे. यासाठी पुण्यातील सर्व वंचितच्या कार्यकर्त्यांना निरोप देण्यात आलेला आहे. सर्वांना उत्स्फूर्तपणे उपस्थित राहण्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सभा जी आहे ती महत्वाची असणार आहे आणि या सभेवर आपलं लक्ष असणार आहे. जान्हवी.
जी जी, वसंत मोरे पुण्यामध्ये उभे आहेत, उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांना पुण्यामध्ये ही लढत कशी असणार आहे?
हो नक्कीच, ज्यावेळी सुरुवातीच्या काळात महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि महायुतीकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली होती. ही लढत जी आहे ती दुरंगी होईल असं एक चित्र निर्माण झालं होतं, परंतु ऐनवेळी वसंत मोरेंना Prakash Ambedkar यांनी वंचितची उमेदवारी दिल्यानंतर पुन्हा एकदा ही जी Pune लोकसभेची लढत आहे ती तिरंगी झालेली आहे आणि ही लढत जी आहे ती चुरशीची आहे. आता या लढतीत कोण पुण्याचा किल्ला राखतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे, परंतु प्रकाश आंबेडकरांनी पुण्यात आपली संपूर्ण ताकद लावलेली आहे.
जी जी जी, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.